विनाकारण कोणी तुम्हाला त्रास देतंय का? त्यांना भयंकर परिणाम भोगावे लागतील. कोणाचाही तळतळाट घेऊ नका. कर्माचं फळ भोगावंच लागतं. मित्रांनो, आपण या जगात आलोय ते फक्त 99 वर्षाच्या करारावर, तेही सुखाने प्रेमाने एकमेकांना मदत करून जीवन जगण्यासाठी. असं असतानाही काही लोकांना दुसऱ्यांना त्रास द्यायचा जणू छंद लागलेला असतो आणि यासाठी कधी वाईट बोलून, कोणाला तरी गोत्यात आणून, कधी चुकीची कृती करून, तर कधी वाईट वागण्यातून ही लोकं साध्यासुध्या लोकांच्या हृदयाला जखमा करतात. अरे, आजच्या कलयुगामध्ये जगणं आधीच अवघड झालंय, तर मग आपण का कोणाच्या मनाला चिरडायचं? एकमेकांचा आधार व्हा. कोणालाही आपल्यामुळे त्रास नको. आपण दुसऱ्याला हसवलं तर आपल्यालाही आनंद मिळतो, पण जर का आपण एखाद्याला उगाच रडवलं तर त्याचा तळतळाट आपल्यामागे लागल्याशिवाय राहत नाही. हे जग कर्मावर चालतं. आज दिलेला त्रास उद्या आपल्या उरावर येऊन बसतो हे विसरू नका. म्हणजेच दुसऱ्याला विनाकारण त्रास दिलात तर देवाची काठी दाणकन पाठीवर बसल्याशिवाय राहत नाही. गावाकडे लोक म्हणतात, कुणाचा तळतळाट घेतला की त्याच्या घराची उंबरठी ओसाड होतात. हे खरं आहे. दुसऱ्याला त्रास देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं. आपल्या वागण्याने जर कुणाला आनंद मिळाला तर तोच आपल्या पुण्याचा साठा, आणि जर कुणी आपल्यामुळे दुःखात बुडाला तर मात्र पापाचा डोंगर आपल्या माथ्यावर चढतो. म्हणूनच आपलं एकच ब्रीद असावं, कुणालाही विनाकारण त्रास देऊ नका. म्हणूनच मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा. 1. दुसऱ्याचं नुकसान करून कधीच स्वतःचं भलं होत नाही. दुसऱ्याची जमीन हिसकावली, हक्क खाल्ले, फसवलं, पैसे बुडवले, कोणाची बदनामी केली, कोणाला उगाच त्रास दिला तर ही सगळी वाईट कर्माची उधारी आहे. आज जर आपण दुसऱ्याचं नुकसान केलं तर उद्या आपल्यासमोरही तेवढाच मोठा खड्डा खणला जात आहे याची जाण ठेवा. दुसऱ्याचा हक्क खाल्लेला घास पचत नाही, तो घशातच अडकतो. म्हणजेच दुसऱ्याला त्रास देऊन कधीच सुख मिळत नाही. आपलं सुख आपल्या कष्टात आहे, दुसऱ्यांचं हिसकावण्यात नाही. 2. शब्दांचे वार करू नका. शब्द हे फुलासारखेही असू शकतात आणि तलवारीसारखेही. जिभेवर बंधन नाही म्हणून काहीही बोललं तरी चालतं असं नाही, कारण वाईट शब्द हे विषासारखे असतात. आपण सतत रागाने, तुच्छतेने बोललो तर आपल्या जवळचा माणूस दुरावतो. गोड बोलणाऱ्याला सर्वांची घराची दारं उघडी असतात, पण कठोर बोलणाऱ्याच्या घरात मात्र शांती राहत नाही. दुसऱ्याला दुखावून काही मिळत नसतंय मित्रांनो, उलट आपल्यालाच मागून लोक नावं ठेवतात. म्हणून जिभेवर ताबा ठेवा. शब्दाने जर जखम झाली तर औषध लागत नाही, पण ती जखम कधीही बरी न होणारी असते हे ध्यानात घ्या. म्हणून शब्दांचा वार नकोच. 3. मत्सर आणि दुसऱ्यांवर जळणे सोडा. मत्सर, जेलसी हा मनाचा आजार आहे.
दुसऱ्याच्या सुखाने, यशाने आपल्या अंगाची आग होत असेल तर त्यात आपलं आयुष्य करपून जातं. आपण आतून झुरत जातो. आपला आत्मविश्वास यामुळे कमी होतो. दुसऱ्याला यश मिळालंय म्हणून दुःखी होऊन त्याला त्रास देऊन आपण काय मिळवणार? उलट आपल्या वाट्याचं सुख यामुळे दूर जातं. म्हणून इतरांचं यश बघून त्याला आदर्श म्हणून डोळ्यासमोर ठेवा. यातून मी काय शिकू शकतो, माझी प्रगती करण्यासाठी यातील मी कुठल्या गोष्टी वापरू शकतो याचा विचार करा. मत्सरामुळे आपण दुसऱ्याला टोमणे मारतो, त्याच्यावर उगाचच चिखलफेक करतो, तेव्हा त्याचं मन दुखावतं. त्याचा तळतळाट आपल्या यशाला मागे खेचतो. कुणाला यश मिळालं तर त्याचं कौतुक करा. आज तुम्ही दुसऱ्याचं कौतुक केलं तर उद्या तुमच्याही यशात तुमचं कौतुक होईल. 4. घरातल्या लोकांना त्रास देऊ नका. बऱ्याच वेळा सगळ्यात जास्त त्रास आपल्याला घरच्यांमुळेच होतो. आपण बाहेर हसतमुख राहतो, पण घरात आलो की आपली कुचंबणा होते. घरात त्रास देणाऱ्यांची नावं वेगवेगळी असू शकतात. सासू, सून, नवरा, सासरे, नणंद, वडील, भाऊ, एक ना अनेक. घर म्हणजे मंदिर, तिथं शांती हवी. कोणी घरच्यांना शिव्या दिल्या, मारहाण केली, त्रास दिला की त्या शापाचा भार घरावर देखील पडतो. घरात शांतता असेल तरच देव घरात वसतो. म्हणजे घराला स्वर्ग करायचं असेल तर सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने बोला. जवळच्याच लोकांना विनाकारण त्रास दिला तर त्यांच्या डोळ्यातलं पाणी, त्यांनी दिलेले शाप याचं फळ आपल्याला भोगावंच लागतं. म्हणून घरात सुख हवं असेल तर कोणालाही त्रास देऊ नका. आपलं प्रेमळ वागणं म्हणजेच घराचा खरा आधार. 5. गरीब, दुर्बल, गरजू, अडचणीत असणारे यांना त्रास देऊ नका. गरीब माणूस जगतोच मेहनतीवर. तो आधीच खूप त्रासात असतो. त्याला आणखी त्रास देणं म्हणजे आपल्या पापाचा घडा भरून टाकणं. एखाद्या गरीबाला अडवलं, दडपलं, हिणवलं तर त्याचा तळतळाट लगेच देवापर्यंत पोहोचतो. म्हणून त्याच्या वाट्याला सुख आणा, त्यांना त्रास देऊ नका. त्यांच्याशी केवळ चांगलं बोललं तरी त्यांच्या मनाला आधार मिळतो. परमेश्वर आपल्याला पुण्य करण्याच्या अनेक संधी उपलब्ध करून देत असतो. आपल्याला डोळसपणे तिथे पाहता आलं पाहिजे. गरिबांना लुटण्याचे प्रकार अनेक श्रीमंतांकडून केले जातात. जो आधीच परिस्थितीने पिचलेला आहे त्याच्याकडूनच लाच स्वरूपात किंवा अन्य कोणत्याही स्वरूपात पैसे वसूल करणे, त्याला त्रास देणे, त्याची कामं अडवून ठेवणे आपल्याला नरकाच्या अधिक जवळ घेऊन जातं. म्हणून कोणत्याही गरजवंताला कधीही त्रास देऊ नये. 6. दुसऱ्याच्या कामात अडथळा आणू नका. एखाद्याने काहीतरी चांगलं काम सुरू केलं आणि आपण जाऊन त्यात काटे टाकले तर ते पापाचं काम आहे. त्याला हिणवलं, टोचलं, त्याच्यावर चिखलफेक केली तर त्याच्या डोळ्यातलं दुःख, त्याचा त्रास हा आपल्याला विनाशाकडे घेऊन जातो.
काही लोकांचं एकच ध्येय असतं, माझं चांगलं झालं नाही ना, मग मी दुसऱ्याचं पण चांगलं होऊ देणार नाही. मग त्यासाठी मी वाटेल त्या थराला जाईन, पण त्याला पुढे जाऊच देणार नाही. बघू कसा पुढे जातो तो. असा विचार करणारी लोकं सैतानी डोक्याचे असतात. त्यांना वाटत असतं माझं कटकारस्थान कोणाला कळत नाही, मी सारं गुपचूप करतो आहे. पण लक्षात ठेवा, परमेश्वराचा CCTV camera 24 तास तुमच्या हालचाली टिपतो आहे आणि योग्य वेळी त्याचा दट्ट्या अशांवर बसल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला अशा प्रकारे कोणी त्रास देत असेल तर घाबरू नका, थोडी कळ सोसा. वेळ आली की त्यांना त्यांच्या कर्माचं फळ मिळणारच आहे. दुसऱ्याच्या वाटेत काटे टाकणाऱ्याच्या वाटेतही काटेरी जंगल उभं राहतं. आपण दुसऱ्याला मदत करू शकलो नाही तर निदान त्याच्या कामात अडथळा तरी आणू नका. 7. रागावर ताबा ठेवा. राग आला की आपण काहीही बोलतो, काहीही करतो. समोर कोण आहे, त्याची वय, त्याचं पद, त्याच्या भावना याचा काहीही विचार न करता त्यातून समोरच्याला किती त्रास होतो याचा विचारही त्यावेळी आपण करत नाही. नंतर आपल्यालाच पश्चात्ताप करावा लागतो. राग ही आग आहे, त्यावर नियंत्रण हवंच. खूप राग आला ना तर पाण्याचा एक घोट प्या, शांत व्हा. रागात आपण वापरत असलेले शब्द समोरच्याच्या हृदयावर कायमस्वरूपी कोरले जातात. त्यानंतर तुम्ही त्यांना कितीही प्रेम दिलं तरी हे घाव सहसा विसरले जात नाही आणि असा झालेला अपमान माणूस व्याजासहित परत करण्याच्या तयारीत असतो. फक्त तो संधीची वाट पाहत असतो. आपण कोणाला तरी दिलेला त्रास कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्यालाच परत मिळतो. म्हणून रागावर ताबा ठेवणं शिकायलाच हवं. कधीतरी अपमान करणाऱ्याची पत मोठी असते, तो बॉस, मालक अशा स्वरूपात आपल्यासमोर असतो. त्या पोझिशनचा वापर करून आपल्याला वाटेल तसं तो बोलतो. पण लक्षात ठेवा, टाईम बदलायला वेळ लागत नाही. हर छोटा एक दिन बडा आदमी जरूर बनता है. त्यावेळी मग छापा पण आपलाच आणि काटा पण आपलाच. 8. उगाच हुकूम चालवू नका. बरीच लोकं माझंच चाललं पाहिजे या हट्टातून दुसऱ्याला त्रास देतात. घरात, गावात, कामाच्या ठिकाणी हा हट्ट आपल्याला अगदी नकोसा करतो. जबरदस्तीने कोणीही आपलं म्हणणं मानू शकत नाही. काही कामं करावीच लागतात, पण ती करून घ्यायची पद्धत असते. आपण प्रेमाने गोड वागलो तर सगळे आपल्याकडे आकर्षित होतात. प्रेमाने त्यांना कामं सांगितली, त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांच्या कामाचं कौतुक केलं तर काम करण्याचा त्यांचाही हुरूप वाढतो. म्हणून हुकुमशाही करून त्रासदायक पद्धतीने काम करून घेण्यापेक्षा तोंडावर साखर ठेवून बोलून बघा. हुकुमशाहीतून केवळ आणि केवळ दुःखच निर्माण होतं. 9. कधीही कोणाला कमी लेखू नका. एखाद्याला लहान समजून त्याची चेष्टा करून कुणाला कमीपणा दाखवून आपण मोठे होत नाही. आपला मोठेपणा दाखवण्यासाठी आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवा. दुसऱ्याला कमी दाखवून तुम्ही कधीच मोठे म्हणून सिद्ध होत नाही. विशेष करून कामाच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये हा प्रकार खूप चालतो.
मी कसा चांगला आहे हे दाखवण्यापेक्षा समोरचा कसा कमी आहे हे दाखवण्यात खूप जण पुढे असतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. एखाद्या गरीबाला कमी लेखलं, त्याची चेष्टा केली की त्याच्या डोळ्यातले अश्रू आपल्याला दिसत नाहीत, पण ते थेट देव बघतो. हे अश्रू म्हणजे शाप आणि असे शाप कधी वाया जात नाहीत. दुसऱ्याला दाबून वर जाणं म्हणजे दलदलीत उभं राहून आकाश पकडण्याचा प्रयत्न करणं. आपण कमी लेखलेल्या माणसातही ताकद असते. त्याचं मन दुखावलं की त्यातून ज्वाळा उसळतात आणि त्या ज्वाळांच्या धुरात आपणच गुदमरतो. म्हणून चेष्टा नको तर आदर द्या. एखाद्याला आदर दिला की तो आपल्याला दुप्पट आदर देतो. त्यांना आपलं काहीही कमी होत नाही. आपलं मोठेपण तिथेच तर आहे. म्हणून दुसऱ्याला कमी लेखणं टाळा, नाहीतर तुमचीसुद्धा वेळ येणारच आहे हे लक्षात ठेवा. 10. परमेश्वराला साक्षी ठेवून जगा. सगळीकडे परमेश्वर आहे हे लक्षात ठेवा. कुणालाही त्रास दिला तर तो बघतो आहे. कुणाचं मन दुखावलं, कुणाला रडवलं, कुणाचे हक्क हिसकावून घेतले की पापाचा घडा भरतो आहे आणि त्या पापाचा हिशोब एक दिवस नक्की होणार आहे हे लक्षात ठेवा. मग ते पाप कोणत्या स्वरूपात तुमच्यासमोर येईल ते सांगता येत नाही. परमेश्वराला साक्षी ठेवून जगलो तर कुणालाही त्रास देणं आपोआप थांबतं. लक्षात ठेवा, कर्माचं फळ भोगावंच लागतं, त्यातून आपली सुटका नाही. नाही कोणाचं चांगलं करायला जमत ना तर मग कोणाचं वाईटही करू नका. मित्रांनो, जीवन जगत असताना माणसाच्या आयुष्यात सुखदुःख येतच. सुख उपभोगत असताना आपण दुःखाला विसरतो आणि ही परिस्थिती अशीच कायम राहणार या भ्रमात राहून इतरांना त्रास देताना मागेपुढे पाहत नाही. पण आपण जर दुसऱ्याला दुःख दिलं तर आपल्यालाही त्याचं फळ भोगावंच लागतं. दुसऱ्याला त्रास दिला तर त्या दुःखाची सावली आपल्या आयुष्यावर पडणारच आहे. प्रेम, मदत, आदर हेच चांगल्या जीवनाचे साथीदार आहेत. जगातला खरा श्रीमंत तोच ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात आनंदाचं पाणी येतं. दुसऱ्याला त्रास न देता त्याला आधार देणं हेच खरं पुण्य आहे. कधीतरी नकळतपणे आपल्या वागण्याने कुणाचं मन दुखावलं असेल तर लगेच क्षमा मागा, कारण आपल्याकडून नकळत झालेली चूक देव माफ करतो, पण जाणीवपूर्वक दिलेला त्रास देव कधीच माफ करत नाही. म्हणून जगताना हे लक्षात ठेवा, दुसऱ्याला त्रास दिला तर त्या तळतळाटाचं ओझं आपल्याला भोगावंच लागतं आणि आनंद दिला तर त्याचं फळ सोन्यासारखं वाढून परत येतं. म्हणूनच मित्रांनो, प्रेमाने वागा, गोड बोला आणि आयुष्याचं सोनं करा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.